नमस्कार, मी प्रमोद पवार. जय श्रीराम. आपणा सर्वांना माहीतच आहे की यंदाचं हे वर्ष आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शताब्दी वर्ष म्हणून साजरं करतो आहोत. संघ शताब्दी वर्षानिमित्त आपला अंक एक लाख घरांमध्ये पोहोचला पाहिजे असा संकल्प या निमित्ताने संघ विचाराच्या विवेक साप्ताहिकानं केला आहे. यामुळे संघ विचार, हिंदुत्ववादी विचार, सावरकरांचे विचार, राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करणारे विचार, जातीभेद नष्ट करणारे विचार समाजात अधिकाधिक लोकाभिमुख होतील. कोरोनाच्या कालखंडात अनेक मासिकं, साप्ताहिकं बंद पडली, पण संघ विचाराचं हे साप्ताहिक विवेक साप्ताहिक मात्र अनेक अडचणींना तोंड देत तग धरून राहिलं. यामागे आपल्यासारख्या वाचकांचे आशीर्वाद हेच प्रमुख कारण होतं. आर्थिकदृष्ट्या कमकुवत स्थितीत असतानाही या साप्ताहिकानं सट्टा, मटका, बिभत्स विचार, गुन्हेगारी विषयक मजकूर आणि लोकांच्या फसवणूक करणाऱ्या खोट्या जाहिराती देऊन लोकांची दिशाभूल केली नाही, हेच विवेकचं आजवरचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. विवेकने गेल्या पंचाहत्तर वर्षांपेक्षा अधिक काळ समाजात एक वैचारिक क्रांती केलेली आहे. हे साप्ताहिक अनेक सामाजिक संस्थांचा आधारवड राहिलेला आहे. विवेकमधून सामाजिक संस्थांसाठी, एखाद्या सामाजिक प्रकल्पासाठी केलेल्या मदतीच्या आवाहनाला आजवर वाचकांनीही तितक्याच विश्वासानं प्रतिसाद देऊन सढळ हस्ते मदत केलेली आहे. आणि त्यामुळेच हिंदुत्ववादी राष्ट्रप्रेमी व्यक्तींना विनंती आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त विवेक राबवत असलेल्या या वाचक वृद्धी अभियानात आपण सहभागी होऊया. हा जगन्नाथाचा रथ आपण हात लावून एकत्रितपणे पुढे नेऊया.